नमस्कार मित्रांनो, मी Pritam Salgaonkar and welcome to my new blog. तर मित्रांनो, मी आहे आता गावी आणि मुंबईला असताना ना आम्ही वेतोबाचं सिरियल पाहायचो. तर असं मनातच होतं की गावी गेल्यावरती यंदा तरी वेतोबाच्या दर्शनाला जाऊया. तर मी लीना निघणारच होतो, तर घरातले बोलले की आता आम्ही पण आता आम्हाला पण घेऊन चल. तर घरातल्यांना सगळ्यांना आता मी घेऊन चाललो आहे वेतोबाच्या दर्शनाला. वेंगुर्ला आरवली इथे हा वेतोबाचा मंदिर आहे, तोच त्याच मंदिराचं सिरियल आपण सन मराठीवरती पाहतो. तर चला माझ्यासोबत राहा आणि देव वेतोबाचं दर्शन घ्या. तयारी झाली का? तयारी यांची तयारीच होत नाही, सगळ्यांची ना धांदल चाललेली आहे गावातल्या. तुम्हाला माहिती आहे, बाहेर निघायचं बोललं ना का यांचं एकदम तयारी. बघा काका एकदम टोपी बिपी घालून तयार आहे. आता आम्ही दोन बाईक्स आहेत, मी आणि लीना बाईकवर असणार आहे, गोटू आणि काका बाईकवर असणार आहे. मम्मी, लीना नाही, लीना नाही, अंकू, चॅम्प आणि काकी हे ऑटोनी जाणार आहे. तर आम्ही सगळे आता ऑटो रिक्षाची वाट पाहतोय. सुनील काका घेऊन येत आहेत.
मला फोन लावत आहे.
माला बघ, गोटो आयुषीचं नाव घेऊन बोलता माला करून. बघा कॅमेऱ्यावर ऑन कॅमेरा बोलता. काकी बोलता तो आकर माश्या, आकर माश्या. हो ह्योच तो आकर माश्या. हो बसलो आहे तो. हो बघा बघा हसता. तर आता ऑटोची राह बघतोय, म्हणजे वाट बघतोय. तर जशी ऑटो आलीच तर आपण आरोलीच्या दिशेने निघणार आहोत. तर चला.
चालव तू.
येता तू का चालू? काय किती एवढे वर्ष झाले तू अजून शिकलंच नाही बाईक चालू. हा लीना आणल्या ना बघ तुझ्यासाठी, बघ ही शिकव मग.
चालव चालव शिकव.
हा काकी हसता बघ कशी एकदम जोर जोर. <laughs> चला चला. तर सुनील काका आलेले आहेत. कट्ट्याला टाइम लागलो वाटते. कलिंगड खा, कलिंगड खा.
दोघांनी नेऊन देतात ते जोड्यानी. उदल्याक दिता.
तर आता चला निघा आता, चला खाऊ द्या त्यांना, खाऊ द्या पहिला. तर सुनील काकाची रिक्षा आलेली आहे. काकी, मम्मी आणि अंकू आणि धैर्य. चला चला जावा, चला चला काकानो, भेटूया पाठी पाठी. तर पहिली सवारी आमची निघालेली आहे आरोलीच्या दिशेने. बाय बेटा. तर चला आम्ही पण फटाफट बाईकवरनं निघतोय आता. टेन टेन टेन. मित्रांनो आता आपण पोहोचलो आहोत नाक्यावरती. इकडनं आता आपण राईड घेऊन टुवर्ड्स कुडाळला जाणार आहोत. आता हा आमचा पेंडूर भटवाडीचा रस्ता आहे. इकडनं आता आपण राईड घेणार आहोत. सामनेच आपलं पेंडूर ग्रामपंचायत आहे. आपण राईड घेऊन स्ट्रेट कुडाळकडे जाणार आहोत. हा आमचा गावचा रस्ता होता. ही सामने दिसते ना ती मराठी शाळा आहे आणि त्याच्या बाजूलाच हे सामने दिसतंय तुम्हाला आता, हे ग्रामपंचायत खरारे पेंडूर. हे बघा. आणि हा रस्ता आता सीधा आपल्याला कुडाळमध्ये नेणार आहे. आमच्या इकडे हे दोन छोटे आणि हा एक मोठा किराणा स्टोअर आहे.
इकडनं आपण पुढे जाणार आहोत. इथेच आपलं या साईडला देव वेताळ मंदिर आहे आणि लेफ्ट राईट साईडला आपल्याला सातेरी देवीचं मंदिर दिसेल. ओ काकानो, ऐकल्यानी नाही वाटते. तर हे बघा, हे देव वेताळ सामने मंदिर आहे आणि इकडे आहे ते सातेरी मंदिर आपलं. आणि तिकडे वरती सकनी डकनी करून जैन लेणी आहेत वरच्या साईडला. आणि हा रोड आता आपल्याला डायरेक्टली कुडाळला नेणार आहे. चला, लीनाचा हेल्मेट घातलाय. <laughs> गावचे रस्ते बोलले ना एकदम मस्त वाटतात एकदम. हे बघा, चले अतुल, बघा किती मस्त वातावरण आहे बघा. तर मित्रांनो, आता आपण लेफ्ट घेतला इकडे टुवर्ड्स कुडाळला यायला. आणि हा आता लागतो आहे निसर्ग रम्य नेहरू पार्कचा बीच. खूप सुंदर आहे. टाइमपास टू मूवीचा इथे शूटिंग झाली होती. तुम्हाला दाखवतो, बघितल्यावर तुम्हाला वाटेल का हा मस्त आहे. हे बघा, हा दृश्य बघा, दोन्ही साईडला असं आहे. मित्रांनो, आपण एम I D C कुडाळच्या इकडे आलेलो आहोत आणि इकडनं आता आपल्याला राईट घ्यायचा आहे वेंगुर्लासाठी. साईड आरवली लिहिलाय ना, आरवली, ते काय एकतीस किलोमीटर दाखवतं इकडनं आरवली. इकडनं स्ट्रेट जायचं आहे आपल्याला. आपण थोडा सुनील काका येईपर्यंत थांबूया. इकडनं भोगवे बीच जायचं असेल तर तेवीस किलोमीटर राईट आहे. निवती बीच एकवीस, हा आले रे. खवणे बीच तेवीस किलोमीटर, सागवेश्वर चौपाटी वीस किलोमीटर, मोठे माड पण आहे. हा स्ट्रेट आता आरोलीला चालला, एकतीस किलोमीटर आपल्याला सीधं जायचं आहे आता. चला, तर आपण पोहोचलो वेंगुर्लामध्ये. हे वेंगुर्ला मार्केट आहे. इकडनं आता अजून तेरा किलोमीटर आरोली आहे. जे जागृत देवस्थान आपण वेतोबाचे जाणार होतो. अजून इकडनं तेरा किलोमीटर आपल्याला पुढे जायचं आहे. तर चला, लाल दिसतोय हे हनुमान मंदिर आहे वरती गडा मस्त आहे. मित्रांनो, हा एस टी डेपो आहे वेंगुर्ल्याचा. वेंगुर्ल्याचा एस टी डेपो आणि सामने चालली आहे ती आताच डेपो मधनं निघालेली लाल परी. आपल्या स्ट्रेट बारा किलोमीटर आता इकडे जायचं आहे आरोलीला.
मस्त नागमोडी रस्ते आहे. आता इकडनं ऑलमोस्ट सात किलोमीटर आहे आरवली. मस्त वाटते बा पुढे घनदाट जंगल. सावंतवाडीला पण जाताना आंबोली घाटामध्ये कसं लागतो तसंच पुरं रस्ता आहे नागमोडी. छान वाटतं गा- गाडी चालवायला. आणि डांबरी रोड आहे पुरा, जुना डांबरी रोड कसा होता तोच आहे, पण एकदम मस्त आहे, चालवायला मजा येते एकदम. आणि सावळी आहे ना, ऊन असून पण म्हणजे रस्त्याला झाडं असल्यामुळे एकदम सावळी वाटते, मस्त ऊन पण लागत नाहीये. हा एक तासाच्या ड्राईव्हच्या नंतर आपण पोहोचलो तेव्हा सामने श्रीदेव वेतोबा. पण इकडेच गाडी लावूया साईडला, इकडे लावायला बाईक पार्किंगचं. उन्हाचं ट्रॅव्हल करून आले ते सगळे पहिले इकडे जिरा सोडा घेत आहेत. मंदिराच्या सामनेच काकीचं छोटंसं दुकान आहे, इकडेच आम्ही जिरा सोडा पिलेला आहे. आणि आता इकडनं आपण मंदिराकडे जाऊया, चला. तर मित्रांनो आता आपण मंदिरात चाललेलो आहोत.
नारळ हा केळी घ्यायची, अगरबत्ती अगरबत्ती केळीच घे.
केळी घेऊया ना? केळी कसं आहे?
नारळ आहे ना आपला.
हा ठीक आहे, चालत ना, एक घे ना, एक बस झाला, एकच घेतलं बस झाला ना. चला बस झाला काकी एक. तर जसंच तुम्ही मंदिरात एंटर करता ना तिकडे सगळे केळीचे घट आहेत. असं बोललं जातं की इकडे केळीचं काय बोलतात ते नवस बोललेलं ते फेडण्यासाठी लावले जातात. इथले सगळे केळी घेतात, केळीचे घट घेऊन देवाला चढवलं जातं. तर असा हा परिसर आहे श्रीदेव वेतोबा देवस्थान आरवली. चला इकडे चप्पल काढूया आणि मग आपण पुढे जाऊया. इथे हातपाय धुवून आता आपण मंदिरात जाऊया. मस्त पैकी एकदम लाकडी काम आहे बघा मंदिराचं.
पाच भेटीची भेट गेल्या त्यांच्या हातापायावर भगवंता लाभ चांगल्या प्रकारे आयुष्य आरोग्य लाभण्याचं आहे सेवा तो काढून ठेवतो ताकद पूर्ण ठेवतो. नाव कसं तुमचा? वीर. वीर. जय जय दर्शनाच्या वीर या दर्शन आहे. आज यांनी भेटीची मजा केली. नाव कसं म्हटलं? महेश महेश चिपकर. व्यवस्थित एका चांगल्या प्रकारे जोरात व्यवस्थित कार्य जोरात करून गेल्यानंतर पुढे या ठिकाणी दर्शनाची सेवा करणे.
हे वेतोबा चपला आहेत मित्रांनो, हे साधारण दीडशे वर्ष जुने आहेत. असे बोलले जातात की हे चपलं घालून श्रीदेव वेतोबा पुऱ्या गावात फिरतो असतो. आणि ह्याचा सबूत म्हणजे तुम्ही हे चपला नवीनच आहेत, पण तुम्ही उलटे करून बघितलात तर असे झिजलेले आहेत, म्हणजे ज्या ज्याने वापरलेले चपला असतात तर ते झाले. तर आता कोण ह्याच्यातनं काढत नाही, तर हे झिजलेले कसे जेव्हा दिसत आहेत पुरे बघा खालून. तर असं लोकातलं इथलं काय ख्याती आहे की हे चपला घालून पुऱ्या गावामध्ये फिरतो आणि त्यांचं संरक्षण करतो. हे बघा सगळे ठेवले आहेत. तिकडे नवस म्हणून चप्पल, केळीचे घटं दिले जातात. पण आता असं बोललं जातं की चपलं ठेवायला जागा नाही, तर तुम्ही चपलापेक्षा काही तुम्हाला दान दक्षिणा द्यायची असेल तर ती पेटीमध्ये टाका, असं अपील पण इकडे केलेलं आहे. इथे लिहिलेले पण आहे बघा, कपाटात ठेवलेली चपला शंभर ते दीड दीडशे वर्ष पूर्वीची आहेत. आणि पुढे लिहिलेलं आहे हा नवस पैशाच्या स्वरूपेही फेडता येतो. तर तुम्ही चपला न देता पैसे टाकून पण पेटीत दानपेटीत टाकला तर का मंदिराचं जे पण काही जीर्णोद्धार असेल या दुसरं काही कार्य असेल त्याच्यामध्ये मदत होऊ शकता. चपलं उलटं करून ठेवलेलं आहे आणि आपल्याला दिसतं की चप्पल घातलेली आहे ती बघा. खाली पण ठेवलेलं आहे ते बघा. तर मित्रांनो दर्शन खूप सुंदर झालेलं आहे. तर आपण दर्शन घेऊन निघालेलो होतो इकडनं आणि इकडे जवळच दहा किलोमीटरवरती रेडीचं गणपती पण आहे, तर आपण ते करूया. चला. तर मित्रांनो हे श्री देवी माऊली मंदिर आहे. इकडनं जरा पुढे गेलात काय रेडीचा गणपती आहे. तर आता इथे आलोय तर पा दर्शन घेऊया आणि मग पुढे जाऊया. चला. तर मित्रांनो दर्शन करून आलो पण आम्ही. ॲक्च्युली आतमध्ये सक्त मनाई होतं व्हिडिओ काढायचं, तर काढलं नाही. तर आता इकडनं आपण मंदिराकडे, गणपतीच्या मंदिराकडे जाऊया. चला. पोचलो होतं रेडीच्या गणपतीकडे, रेडी गावातला.
कार्यक्रम
हा
काहीतरी कार्यक्रम असतो.
कार्यक्रम असतो लो असं काका बोलतायत. तर चला जाऊया मंदिरात आणि दर्शन घेऊया. वेतोबा मंदिराकडनं ऑलमोस्ट दहा किलोमीटरच आहे. तर हे बघा असं पुरं मंदिर आहे बघा, किती मस्त वाटते. माऊली मंदिराकडनं एकाद किलोमीटर ड्युरेशनवरती जरा पुढे आल्यावरती हा मंदिर आहे. चला आज जाऊया आणि दर्शन घेऊया. तर मित्रांनो हे रेडीचं गणपती आतमध्ये आपल्याला व्हिडिओ काढायला देतील की नाही माहीत, पण आपण बाहेरूनच थोडं काढूया. दर्शन.
तर बघा गाय एकदम आतमध्ये आली आहे आणि मस्त खाते पिते फिरते. तर दर्शन खूप छान झालं आहे. ॲक्च्युली मी पटकन निघालो कारण की कारण की गाडीच्या डिकी दा गाडीच्या सामने पुढे जे जागा असो तिथेच माझे मी दोन्ही मोबाईल ठेवून आलो. तर दर्शन घेऊन झाले, आता मी जातो पटकन तिथे, कारण की रस्त्यावर गाडी उभी आहे. चला, अरे गाडी इथे उभेच आहे, तसं कोण नेणार नाही आहे. तिथे बघा दोन्ही मोबाईल ना इथेच राहिले होते बघा. हे आमचं लिनाचं ठेवणं. तर इथे स्वामी समर्थाचा मठ पण आहे. तर चला आलो इथं थोडं दर्शन करून घेऊया. असा होता मित्रांनो आज आपलं देवदर्शन. आपण वेतोबा मंदिर पाहिलं, माऊली मंदिर बघितलं आणि आता हा रेडीचा गणपती पाहिलं. इकडनं निघतो आता, जेवण पावन करून परत घरी जाणार आहोत. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर या ब्लॉगला नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून जो पण नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन येतील. लवकरच भेटूया नव्या एपिसोडमध्ये. टिल then, तेव्हा काळजी.